स्वाभिमानी टीव्ही न्यूज चॅनलच्या बातमीपत्रात आपलं स्वागत. आदिवासींवर होणारे अन्याय अत्याचार तात्काळ थांबवा, जिल्हा पोलीस अधीक्षकांना भिल समाज मंचाचे निवेदन. आदिवासी समाजावरील वाढत्या अत्याचाराच्या पार्श्वभूमीवर भिल समाज विकास मंचच्या वतीने धुळे जिल्हा पोलीस प्रशासनाला आज निवेदन देण्यात आलेले असून चिमठाणे येथील गुरुदत्त पेट्रोल पंपावर आदिवासी कर्मचाऱ्याला झालेल्या मारहाणीतील आरोपीला त्वरित अटक करावी, तसेच शिंदखेडा तालुक्यातील विरदेल येथे चौदा वर्षे आदिवासी मुलीच्या हत्येचा तपास लवकरात लवकर पूर्ण करून दोषींना शिक्षा द्यावी अशी मागणी आदिवासी भिल मंचाचे संस्थापक अध्यक्ष दीपक भाऊ अहिरे यांनी केलेली असून त्या संदर्भात आज जिल्हा पोलीस अधीक्षकांना निवेदन देण्यात आले. शिवाय लवकरात लवकर कारवाई न झाल्यास पोलीस अधीक्षक कार्यालयावर भव्य असा मोर्चा काढण्यात येईल असा इशारा देखील निवेदनाद्वारे देण्यात आलेला आहे. दरम्यान यावेळी निवेदन देण्यासाठी आदिवासी मंचाचे पदाधिकारी कार्यकर्ते उपस्थित होते.
नमस्कार, मी दीपक आहिरे. आज आम्ही पोलीस अधीक्षक साहेबांना लेखी निवेदन दिलं, तक्रार निवेदन, जे ते पंचवीस तारखेला आम्ही जो मोर्चा केला पंचवीस मार्च रोजी शिंदखेडा तहसीलवर हजारोच्या संख्येने आदिवासी आलेले होते. कारण शिंदखेडा तालुक्यात आदिवासी समाजावर अनेक प्रकारे अन्याय होत आहेत. गेल्या तेरा महिना, आज पूर्ण तेरा महिने झाले विरदेलची घटना शिंदखेडा तालुक्यातील आदिवासी मुलीची हत्या करून जंगलात फेकून दिली, तो आतापर्यंत आरोपी अटक झालेला नाही. दुसरी घटना अशी तेरा तेरा मार्च रोजी शिंदखेडा तालुक्यातली घटना आहे. चिमठाणा ते धुळे रस्त्याला गुरुदत्त पेट्रोल पंप आहे, त्या गुरुदत्त पेट्रोल पंपावर आदिवासी कर्मचारी कामाला आहे. त्या आदिवासी कर्मचारीला जब्बर मारहाण केलेली आहे. त्याच्यावर त्या मारणाऱ्या आरोपीवर अट्रॉसिटी दाखल गुन्हा दाखल आहे, परंतु आरोपी आतापर्यंत अटक झालेला नाही. म्हणून आम्ही सन्माननीय आज या तारखेला सन्माननीय एस पी साहेबांना निवेदन दिलं का आरोपीला तात्काळ अटक करा. अटक झाली नाही तर आम्ही येणाऱ्या पाच सहा दिवसात पोलीस अधीक्षक कार्यालयावर शेकडोच्या संख्येने महिला पुरुष आत्मदहन करणार आहोत.